वाळकी बुद्रुक यशोधरा नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती शांततेत संपन्न. दिनांक 16 एप्रिल 2025 रोज बुधवार नवयुवक भीम जयंती मंडळ वाळकी बुद्रुकच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. भव्य अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक गावातील पूर्ण रस्त्याने निघाली. जयंती मंडळाचे अध्यक्ष मिलिंद कोलते, उपाध्यक्ष सुनील कोलते यांनी आलेल्या सर्व भीमसैनिकांचे स्वागत केले, मनापासून आभार मानले. पोलीस प्रशासनात समता सैनिक दल व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी मिरवणुकीला सहकार्य केले. कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. वाळकी बुद्रुकच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. भव्य अशी मिरवणूक गावातील पूर्ण रस्त्याने निघाली. जयंती मंडळाचे अध्यक्ष मिलिंद कोलते, उपाध्यक्ष सुनील कोलते यांनी आलेल्या सर्व भीमसैनिकांची स्वागत केले व मनापासून आभार मानले. आवाज महाराष्ट्राचा 24x7 न्यूजचे मुख्य संपादक विनोद डाकोरे.
या संदर्भात आपण काय सांगशाल?
मी एक कार्यकर्ता या नात्याने वाळकी बुद्रुक येथे हरवर्षी, प्रत्येक वर्षी एक शांततेचं सहकार्य या ठिकाणी वाळकी बुद्रुक समाजातर्फे, महिलातर्फे, सर्व पाहुणे मंडळीतर्फे शांततेत या ठिकाणी मिरवणूक निघते. पहिल्या प्रथम हा पहिल्या सत्राचा कार्यक्रम म्हणजे पंचशील ध्वजारोहण, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची गावातील प्रतिष्ठित मंडळी म्हणजे पोलीस पाटील, सरपंच साहेब, चेअरमन साहेब हे सर्वजण या ठिकाणी येऊन महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा, त्रिशरण आणि पंचशील ग्रहण केला गेलेला आहे.
या ठिकाणी दरवर्षी मोठ्या थाटामध्ये वाळकीमध्ये जयंती साजरी होते. त्या संदर्भात बाहेरगावून येणाऱ्या लोकांचं आपलं काय आव्हान आहे?
बाहेरगावून येणाऱ्या सर्व पाहुणे मंडळींना एक शांततेचं सहकार्य आहे. या ठिकाणी त्यांना रात्रीला भोजनाची सुद्धा जयंती मंडळातर्फे व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही पाहुणे मंडळाची गैरसोय होणार नाही असं या ठिकाणी जयंती मंडळ दक्षता घेईल, एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
लोकांना आपलं काय आव्हान असेल भीमसैनिकांना?
सर्वप्रथम वाळकी येथील येणाऱ्या सर्व भीमसैनिकांचे मी स्वागत करतो. बाहेरून येणाऱ्या भीमसैनिकांनी गावात चांगल्या प्रकारे डान्स वगैरे करावा, पण भांडणं वगैरे करू नये अशी त्यांना मी विनंती करतो आणि जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
या जयंतीनिमित्त काय काय उपक्रम राबवला आपण?
जयंतीनिमित्त सकाळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण, नंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्त्यांनी भाषण केले आणि त्याच्यानंतर आता 4 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेची तैलचित्राची मिरवणूक गावातील प्रमुख रस्त्याने निघत आहे.
या ठिकाणी सोलापूरचा डीजे आपण या ठिकाणी लावला आहे. त्या संदर्भानं बहुतेक किती लोकसंख्या या जयंतीनिमित्त?
लोकसंख्या जवळपास आम्ही प्रत्येक आमच्या तालुक्यातील आमच्या भावांना आवाहन केलं आहे की तुम्ही आमच्या जयंतीला कार्यक्रमात शोभा वाढावी. कमीत कमी 4-5 हजार लोक येतील.
या जयंतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चलचित्राची मिरवणूक पाहण्यासाठी महिला मंडळ, नवतरुण, वरिष्ठ सर्वच प्रकारचे लोक असतात. हे जे डीजेचा एवढा क्रॅश आवाज येत आहे, त्याच्या संदर्भानं आपण काय सांगशाल? आवाज कसा असावा?
आवाज सॉफ्ट असेल, आवाज तेवढा काही क्रॅश नसेल. आणि पब्लिकला सांभाळण्यासाठी आम्ही समता सैनिकाचे 10 सैनिक बोलले आहेत. तसंच पोलीस प्रशासन आमच्या मदत करण्यासाठी येणार आहे. गावातील नागरिक आमच्याशी आहेत, सोबत आहेत.
बाबासाहेबांच्या जीवन गाणे राहतील.
बाबासाहेबच्या जीवनचरित्रावर फक्त गाणे राहतील.
134वी जयंती साजरी करत आहेत. त्या संदर्भानं आपण एक गावचे नागरिक म्हणून काय सांगशाल?
आज वाळकी बुद्रुक, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे अतिशय मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अतिशय सांस्कृतिक कार्यक्रमानं, चांगल्या भाषणानं आज आपल्या वाळकी नगरीत अतिशय मोठ्या पद्धतीनं जयंती साजरी होणार आहे, चालू झालेली आहे. आणि आज 4 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक वाळकी बुद्रुक येथील सर्व गावातील
प्रमुख रस्त्याने.
रस्त्यानं, प्रमुख रस्त्यानं आज मिरवणूक होणार आहे. आणि या मिरवणुकीमध्ये गावातील सर्व नागरिक, सर्व भीमसैनिक, आमच्या माता भगिनी अतिशय मोठ्या उत्साहानं साजऱ्या होतील. या मिरवणुकीत सामील होऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं मिरवणूक साजरी होईल.
जयंती आहे, त्याबद्दल तुम्ही काय शुभेच्छा देशाल?
सर्व तमाम भारतवासियांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना मनापासून.
मी गावचा नागरिक या नात्याने, चेअरमन या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये आम्ही आमच्या गावामध्ये सर्व समुदायामधून उत्साहामध्ये आम्ही साजरी करीत आहोत. तरी मी सर्व गाववासियांना व आमच्या सर्व बांधवांना शुभेच्छा देतो.